सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
शरद पवारांनी नगर जिल्ह्यासाठी काय दिलं असा सवाल राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विचारलाय. संगमनेरमध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ संकल्प महाविजय 2024 सभेचं आयोजन केलं गेलं. यावेळी विखे पाटील बोलत होते. या प्रचारसभेला सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, उद्योगमंत्री उदय सामंत, उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी यांची हजेरी होती. संगमनेर तालुक्यातील लोकप्रतिनिधी बाळासाहेब थोरात यांचं नाव न घेता त्यांच्यावर राधाकृष्ण विखे पाटील यांनी सडकून टीका केली आहे. आगामी काळामध्ये संगमनेरमध्ये गरीब उमेदवार उभा करू, त्यामुळं तयारीला लागा असं सूचक वक्तव्य मंत्री विखे यांनी केलंय. तर तालुक्यातील ठेकेदारी आपण मोडीत काढल्यामुळं त्यांचा आपल्यावर राग आहे. हे शासन शेतकऱ्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं असल्याचं नामदार विखे पाटील यांनी सांगितलंय. हे सरकार सत्तेत आल्यावर संगमनेर तालुक्यातील तळेगाव भागात मोठी MIDC उभी करू असं आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिलं.
मागणी जर मी मान्य केली नाही तर ते मला परत मुंबईला जाणार नाही याची देखील मला काय. त्याच्यामुळं खासदार 5 स्टार जागेचा जर प्रश्न सुटला तर सेवा करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमानिमित्तानं मी आहे. ही काही नवीन घोषणा नाही, तर कोणाला तरी असं ही काही नवीन घोषणा नाही, तर कोणाला तरी असं वाटेल 5 स्टार मागितली म्हणून मी सेवा दिले की काय. आणि तर चॉकलेट काही म्हणजे मी तुम्हाला अर्थानं ही घेण्याची मुखावर देतो. आचार संपल्यानंतर, प्रश्नानंतर माननीय विखे पाटील साहेब मार्गदर्शनाखाली तुमची
देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सदाशिवराव लोखंडे यांना पुन्हा लोकसभेत पाठवावं लागेल असं सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी म्हटलंय.
आपण प्रत्येकाने गावागावामध्ये, आपल्या गल्ली गल्लीमध्ये, प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा प्रधानमंत्री पदावर आरूढ करायचा आहे, हा संकल्प घेऊन आपल्याला या ठिकाणावरनं जायचं आहे. मागच्या काळात कदाचित थोड्याफार काही चुका झाल्या असतील, येणाऱ्या काळामध्ये त्या सर्व चुकांची दुरुस्ती केली जाईल. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती असणार आहे की आपल्याला या गोष्टी खोडून काढायच्या आहेत. आपण असं बोलायचं आहे की मी उमेदवार आहे, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची दयनीय अवस्था झाली असून उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा आणि काँग्रेसचा फुफाटा झालाय. जे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून नावलौकिक मिळवतात अशा लोकांना नगर जिल्ह्यासाठी काँग्रेसची एकही जागा घेता येऊ नये हे दुर्दैव आहे, अशी टीका विखे यांनी थोरातांचं नाव न घेता केली आहे.
आपल्या जिल्ह्यातील आतापर्यंत कालपर्यंत 67,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 56 कोटी रुपये जमा झाले. आपल्या संगमनेर तालुक्यात आकडे सांगतो तुम्हाला, संगमनेर तालुक्याच्या शेतकऱ्यांना आतापर्यंत 12 कोटी 25 लाख रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. राज्यांकडे जे दूध लोक घालतात त्यांच्या खात्यामध्ये 8 कोटी 50 लाख आणि खाजगी जे सेंटर चालतात मग ते श्रमिक असेल, आमच्या आबासाहेबांचा असेल, 3 कोटी 75 लाख रुपये जमा झाले. आणि अजूनही त्यांच्या खात्यात त्यांनी अजूनही अनुदानापासून राहिले असतील. आम्ही मुदत आता 15 एप्रिलपर्यंत वाढवलेली आहे. 15 एप्रिल पूर्वी प्रत्येकाच्या खात्यामध्ये अनुदान जमा होईल अशा प्रकारची खात्री आणि आपल्याला देतो. चिंता करू नका. राज्यांचा सुद्धा आपण पैसे दिले. मला वाटतं ते सरकारचं बोर्ड तरी लावतील, आमचा नका लोक सरकारचं लावा ना, पण ते काही करणार नाही, त्याला दानात लागतं. अरे तुम्ही देशातले काँग्रेसचे राज्यातले मोठे नेते समजता स्वतःला, एक जागा जिल्ह्यामध्ये काँग्रेसला वाटायला येऊ नये, एक जागा नाही. तुमच्या काँग्रेसच्या निष्ठा, तुमच्या काँग्रेसच्या प्रती असणारं बेगडी प्रेम हे लोकांनी पदवीधर मतदारसंघाला पाहिलेलं आहे. तुम्ही पुढे काँग्रेस पक्ष गहाण नेऊन गहाण टाकला हे मी सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी आम्हाला पक्षनिष्ठ शिकवायचं, ते आपल्यावर पक्षनिष्ठेची टीका करतात. तुमच्या कोणत्या निष्ठा आहे? इतिहास फार मोठा आहे निष्ठेचा. आणि म्हणून आज जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने काँग्रेसने एक जागा मिळू नये. अनेक जिल्हे काँग्रेसच्या विषाने पूर्णपणे साफ झालेली आहे. उबाठाची काय आवश्यकता नाही सांगण्याची, शरद पवारांचं काय बोलण्याचं कारण नाही. या जिल्ह्याचं जेवढं नुकसान झालं, मला वाटतं सगळ्यात जास्त नुकसान या जिल्ह्याचं कोणी केलं असेल ते आदरणीय शरद पवार साहेबांनी केलं. काय दिलं आपल्या जिल्ह्यात सांगा बरं, एकच उदाहरण सांगा बसल्यापैकी की आमचं असं कल्याण झालं, सांगा.
प्रश्न प्रलंबित ठेवला,
भोजापूरचा प्रश्न प्रलंबित ठेवला
आणि चाऱ्यांचे कामं झाले नाही.
मी आता करू ना, मी स्वतः परवा भूमिपूजन केलं. आता भोजापूरचं पाणी द्यायची जबाबदारी माझी आहे, तुम्ही चिंता करू नका त्याची आता 100%.
संगमनेर तालुक्याचं उदाहरण घ्या. तालुक्याचे आमदार म्हणतात आम्हाला संगमनेरचं मॉडेल दाखवायचं महाराष्ट्राला. कोणतं मॉडेल? 100 टँकरचा मॉडेल. म्हणजे जास्त टँकर तालुक्यात असणं हे विकासाचं मॉडेल आहे. कारण हे टँकर माफिया कोणाचे? पंचायत समिती मार्फत टँकर माफिया कोण आहेत? परवा त्यांनी भाषण केलं, नगरची लढाई गरीब आणि श्रीमंताची आहे. बरं, हरकत नाही. उद्या आपण संगमनेर गरीब माणूस उभा करू पहिली, मग काय करणार तुम्ही? तयारी करा तुम्ही. गरीब श्रीमंताची लढाई आहे त्यांची. आता तुम्ही तालुक्यातला गरीब माणसं तयारला कामाला लागा, तुमची आणि त्यांची श्रीमंताची लढाई आपण लवकर. आपण काय बोलतो, काय वक्तव्य करतो. आणि म्हणून आता खरं म्हणजे त्यांना राग प्रचंड आहे माझा. हे वाळूचे ठेकेदार संपले, मुरमाचे ठेकेदार संपले, प्लॉटिंगवाले अडचणीत आहे, जनतेची लूट करणारे गदार आहेत. परत साकूरचा त्या गरीब मुलीच्यावर झालेला अत्याचार, अरे तुम्ही ते समर्थन करता, तुम्ही साध्या कुटुंबाला भेटायला गेला नाही, कारण तुमचे बगलबच्चे त्याच्यामध्ये सामील आहे. आणि या सगळ्या बगलबच्चांचं त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, हे मुद्दा मला सांगितलं पाहिजे. हे कायद्याचं राज्य आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, हे धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेलं राज्य आहे. आणि म्हणून मित्रो, या सगळ्या उबाठाला, उबाठा म्हणजे उभ आलेला आहे, उबाठा असेल, काँग्रेसचा फुफाटा असेल आणि राष्ट्रवादीचा पवार गटाचा कोणता, शरद पवारचा कोणता तुतारी असेल, यांना जर धडा शिकवायचा असेल तर आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांना विक्रमी मताधिक्याने आपण निवडून द्यायचा अशा प्रकारचा संकल्प आपण करू.
गेली 2 पंचवार्षिकमध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघात मी विकासात्मक कामं केली आहेत, मात्र मी जाहिरातबाजीसाठी कमी पडलो. आगामी काळात विकास कामांबरोबरच कामांची जाहिरातही करू. घाटमाथ्याचं पाणी वळवण्यासाठी आपण संसदेमध्ये प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांनी दिली.
2014 आणि 2019 दोन्ही निवडणुकीला आपण ह्या मतदारसंघामध्ये महायुतीचा युतीचा म्हणून आपण दोन्ही निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी निवडून दिले. आणि पहिल्या वेळेस निवडून दिल्यानंतर ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी 2014 पासून 2024 पर्यंत काय काय कामं केले त्याच्यावर निवडणूक मी त्याच्यावर येणार आहे. त्यामध्ये 2014ला आपण सर्वांनी मला संधी दिली आणि संधीचा उपयोग करून मला विशेष अधिकार या मतदारसंघामध्ये आपण मतं दिल्यामुळे या मतदारसंघामध्ये 10 वर्षामध्ये मला 40 कोटी रुपये खर्च करण्याचा अधिकार दिला. आणि हा 40 कोटी तुम्ही जर मतं दिले नसते हा विशेष अधिकार मला मिळाला नसता. त्या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, अधिकार म्हणजे आपण खासदार केलं, मला खासदार केल्यानंतर कोणी खासदार असेल, मुका असेल, बहिरा असेल, आंधळा असेल, तो 5 कोटी रुपये खर्च करायला त्याला विशेष अधिकार आहे. आणि मला 40 कोटी रुपये दिल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये मी काय काय 40 कोटीचे कामं केले, मी ते माझ्या पत्रिकेमध्ये, माझ्या प्रोग्राममध्ये मी ते दाखवण्याचा प्रयत्न केला. मी गेली 10 वर्ष पहिला खासदार असेल त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेला कम्प्युटर देण्याची भूमिका ठेवली. मला ठाऊक आहे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शेतकऱ्यांचे मुलं, मजुराचे मुलं, गरिबाचे मुलं या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतात आणि त्यांना आधुनिक पद्धतीचं शिक्षण द्यावं म्हणून महाराष्ट्रामध्ये मी पहिला खासदार आहे ज्या ठिकाणी न मागता जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कम्प्युटर दिले. आम्ही कसलंही उद्घाटन केलं नाही. त्या ठिकाणी त्या त्या गावचे असतील, शेतकऱ्यांचे मुलं असेल, त्याला आधुनिक पद्धतीचं शिक्षण दिलं पाहिजे. त्या 2004ला आमदार झालो, मुंबईतच राहायचो. 2014ला खासदार झालो, मुंबईतच राहायचो. पण 2018ला मी श्रीरामपूरमध्ये उंबरगावमध्ये 2 एकर जागा घेतली, माझं घर बनवलं आणि मी मतदार पण श्रीरामपूर मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा आहे आणि रहिवासा देखील श्रीरामपूर मतदारसंघाचा आहे. म्हणून भविष्य काळामध्ये आपल्याला जी अडचण होईल, आपल्याला ज्या माझ्याकडून काय चुका झाल्या असेल त्या ठिकाणी सुधरून करून मला वाटते मी दिसायला बरा आहे का नाही, आहे का नाही बरा, चालायला बरा आहे का नाही, आणि भांडायला पण बरा आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये ह्या मतदारसंघामध्ये घाटमाता पाणी असेल, या ठिकाणी MIDC असेल, या ठिकाणी गोदावरी उजवा डावा खुलाखोरी असेल, भोजापुरी असेल, या ठिकाणी अकोला तालुक्यामध्ये टुरिझम असेल, या ठिकाणी शेती महामंडळाच्या नामदार साहेब त्या इस्रायलच्या धर्तीवर एखादा प्रोजेक्ट निर्माण करायचा असेल, आता पाचही कामं या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आणि दिल्लीमध्ये देखील राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी हा प्रश्न करू. त्या ठिकाणी 2014ला 2019ला महायुतीचा उमेदवार म्हणून सदाशिव लोखंडेवर प्रेम केलेलं, अशाच महायुतीचा पुन्हा 2024ला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आपल्या शिर्डीचा खासदार म्हणून एक मत देण्यासाठी आपण सर्वांनी एक दिलाने, एक मनाने, एक विचाराने सदाशिव लोखंडेंना तिकडे पाठवा ही अपेक्षा व्यक्त करू.
या प्रचारसभेला संगमनेर तालुक्यातील नागरिकांची मोठी हजेरी होती.
सदाशिवराव लोखंडे यांना शिर्डी मतदारसंघामध्ये मतदारांचा वाढता पाठिंबा मिळताना दिसतोय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.